172 तास दगडाखाली चेपलेला होता, तरी देखील हा तरुण जिवंत वाचला. मित्रांनो, विश्वास करा, या मुलाची ही थरारक घटना ऐकल्यानंतर आपल्याला देखील विश्वास होणार नाही. 172 तास म्हणजे जवळजवळ 7 दिवस, 350 किलो वजनाचा दगडाचं वजन असताना देखील हा तरुण वाचला कसं काय? आणि 7 दिवस याला वाचवण्यासाठी कोणी आलं का नाही? या तरुणाची ही हिंमत प्रत्येक माणसाला शिकवते, जर जीवनामध्ये आपल्याला कोणताच मार्ग सापडत नसेल आणि आपल्याला वाटत असेल आता आपलं जीवन संपलं आहे, अशा वेळेस नेमकं काय करायचं या तरुणाने शिकवलं. तर चला पाहूया हा 27 वर्ष तरुण 172 तासाने तिथून जिवंत कसं काय वाचला. या 27 वर्ष मुलाचं नाव आहे आरोन रॅस्टन. ॲरॉनला डोंगराळ भाग आणि ट्रॅकिंग करणं खूपच आवडायचं आणि त्याला जेव्हा जेव्हा सुट्टी असायची तो ट्रॅकिंगसाठी आणि डोंगराळ भाग फिरण्यासाठी नक्कीच जायचा. असेच काही 5 तारखेला ॲरॉनला ऑफिसमधून सुट्टी होती म्हणून तो ट्रॅकिंगसाठी निघाला आणि तो अशा जागेवरती ट्रॅकिंगला गेला होता त्या ठिकाणी फक्त डोंगराळ भाग होता, दुसरा दूर दूरपर्यंत कोणताही माणूस, कोणतीही गाडी किंवा कोणताही पक्षी त्याला दिसत नव्हता. त्या भागाचं नाव होतं ब्ल्यू जॉन केनियल. त्या भागामध्ये मोठे मोठे डोंगर आणि त्या डोंगरांमध्ये मोठ्या मोठ्या फटी होत्या. जे कोणी आयुष्यामध्ये एकदा जरी ट्रॅकिंगला गेले असेल त्यांना ट्रॅकिंगचा अनुभव असेल. अशाच ठिकाणी ॲरॉन फिरण्यासाठी गेला होता. त्यावेळेस ॲरॉनने आपल्या बॅगेमध्ये 2 टायमाचं जेवण, पाण्याची बॉटल, कॅमेरा आणि ट्रॅकिंगसाठी जे काही इक्विपमेंट लागतं ते सर्व त्याच्या बॅगेमध्ये होतं. ॲरॉन जेव्हा ट्रॅकिंगसाठी फिरत असतो तेव्हा डोंगराळ भागामध्ये जातो आणि 2 डोंगरांच्या मध्ये एक फट असते, त्या ठिकाणावरून तो चालत असतो. पण त्याच दरम्यान ॲरॉनचा पाय एका दगडावरती पडतो आणि तो दगड कोसळतो. त्याचबरोबर ॲरॉन देखील त्याच दोन्ही डोंगराच्या मध्ये असलेल्या फटीमध्ये खाली कोसळतो आणि तो 350 किलो वजनाचा दगड ॲरॉनच्या उजव्या हातावरती येऊन पडतो. विचार करा मित्रांनो, हातावरती 1-2 किलो वजन जरी ठेवलं तर माणसाला किती वेदना होतात. असंच काही ॲरॉनच्या हातावरती 350 किलो वजनाचा दगड पडला होता. खाली पडल्यामुळे ॲरॉनच्या हातापायाला नॉर्मल दुखापत झाली होती, जास्त गंभीर काही दुखापत त्याला झाली नव्हती, परंतु त्याचा उजवा हात त्या मोठ्या दगडाखाली चेपला होता. ॲरॉन लगेचच आपला हात बाजूला करण्याचा प्रयत्न करतो, पण दगडाचं वजन एवढं असतं की त्याला त्याचा हात देखील हलवता येत नाही. 27 वर्षे ॲरॉन त्या दगडाखालून आपला हात काढण्याचा भरपूर प्रयत्न करतो, परंतु तो पूर्ण ताकद लावतो आणि त्याचा हात थोडाही हलत नाही. जेव्हा तो प्रयत्न करून कंटाळतो तेव्हा ॲरॉन मोठमोठ्याने आवाज देऊन दुसऱ्यांना मदतीसाठी बोलवतो. परंतु आपण सुरुवातीलाच सांगितलं, ॲरॉन अशा जागेवरती फिरायला जातो ज्या ठिकाणी दूर दूरपर्यंत कोणी नसतं, त्यामुळे त्याचा आवाज कोणालाही ऐकायला येत नाही. याशिवाय ॲरॉन ज्या ठिकाणी फसलेला असतो ती जागा एका डोंगराळ भागामध्ये असते आणि ॲरॉन जवळजवळ 30 फूट खाली पडलेला असतो आणि त्याच दरीमध्ये ॲरॉनच्या हातावरती तो भला मोठा दगड पडलेला असतो. ॲरॉननी भरपूर प्रयत्न केले त्या दगडापासून हात काढण्याचा, परंतु दगडाचं वजन हेवी असल्यामुळे ॲरॉन काहीच करू शकला नाही. तो मदतीसाठी ओरडतो, भरपूर प्रयत्न करतो, परंतु त्याचा हात काही त्या दगडाखालून निघत नाही. ॲरोन ज्या जागेवरती फसला होता त्या जागेला इंग्लिशमध्ये नेरो माउंटेन म्हणतात. ॲरोनचा उजवा हात त्या दगडाखाली फसला होता आणि त्याच्या खांद्यावरती एक बॅग होती. तो आपल्या उजव्या हाताने खांद्यावरती लावलेली बॅग काढतो आणि बॅगेमध्ये जे काही इक्विपमेंट होतं, जे काही सामान होतं ते त्या दगडावरती काढून ठेवतो. त्यामध्ये पाण्याची बॉटल, टॉर्च, कटर आणि 2 टायमाचं जेवण असं बरंच काही छोटं मोठं सामान असतं. ॲरोनला हे तर समजलं होतं या ठिकाणी आता मला वाचवण्यासाठी कोणी येणार नाही आणि त्याला त्या जागेवरून बाहेर निघणं अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण की त्याचा आवाज कोणालाही ऐकायला जात नव्हता. ॲरोनने आपल्या बॅगेमधून जे सामान काढलं त्याच्यामध्ये एक छोटा चाकू देखील असतो. ॲरोन तो चाकू हातामध्ये घेतो आणि त्याच्या हातावरती पडलेला भला मोठा दगड त्याला मारण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून दगड खाली पडेल. परंतु चाकूची साईज खूप छोटी असती आणि दगडाची साईज मोठी असती. ॲरोन त्या चाकूला भरपूर वेळा मारून मारून बारीक करण्याचा प्रयत्न करतो, पण त्या दगडाचे थोडे देखील कण त्या चाकूने निघत नाहीत. प्रत्येक माणूस उजव्या हाताने काम करत असतो, त्याचप्रमाणे ॲरोनचा उजवा हात दगडाखाली चेपलेला होता आणि त्याला डाव्या हाताने सर्व काही करायचं होतं. त्यामुळे ॲरोन चाकूने डाव्या हाताने दगडावरती मारत होता, परंतु त्याचा मारण्याचा प्रेशर उजव्या हातापेक्षा कमी होता. पण याच दरम्यान ॲरोनच्या हातातून तो चाकू निसटतो आणि खाली पडतो. ॲरोन खाली बसून तो चाकू घेऊ शकत नव्हता, कारण की हातावरती दगडाचं खूप मोठं वजन होतं. तरी देखील ॲरोन पायाने कसाबसा तो चाकू जवळ घेतो आणि पुन्हा हातामध्ये घेतो आणि पुन्हा तो दगडावरती मारतो. ॲरोनला वाटतं आपण चाकूने या दगडाला मारलं तर कदाचित आपला हात या दगडाखालून मोकळा होईल. ॲरोन त्या बारीक चाकूने त्या दगडावरती मारत राहतो, परंतु दगडाला काही होत नाही. त्याच्या चाकूची पूर्णपणे धार निघून जाते आणि बघता बघता रात्र होऊन जाते. दुपारी फिरण्यासाठी आलेला ॲरोन त्याचा उजवा हात एका हेवी वजनाच्या दगडाखाली चेपतो आणि त्याला निघण्यासाठी आता तिथून रात्र झालेली असते, तरी देखील ॲरोन तिथंच अडकलेला असतो. जेव्हापासून ॲरोनचा हात दगडाखाली फसलेला असतो तेव्हापासून तो दगडाखालून हात काढण्याचा प्रयत्न करत असतो. हेच प्रयत्न करता करता त्याचा पूर्ण दिवस जातो आणि दुसऱ्या दिवशीची सकाळी उजडते. ॲरोन तिथं फसल्यापासून त्याला 25 तास पूर्ण झाले होते. दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली असते, पण ॲरोनच्या मदतीसाठी कोणी आलेलं नसतं. तो आपल्या बॅगेमधील कॅमेरा काढतो आणि रेकॉर्डिंग चालू करतो. त्या कॅमेऱ्यामध्ये ॲरोन सांगतो, मी अशा अशा जागेवरती फिरायला आलो आणि इथं मी फसलोय, परंतु माझ्याकडून एक चूक झाली. मी आईवडिलांना किंवा घरामध्ये कोणालाही सांगितलं नाही मी अशा जागेवरती फिरायला चाललोय. तो व्हिडिओमध्ये हेही सांगतो, त्याच्याकडे फक्त आता एक टाईमचं जेवण आणि 500 mlच पाणी उरलं आहे. बघता बघता आता दुसऱ्या दिवशीची रात्र देखील झालेली असते. आता ॲरोनकडे जे काही जेवण उरलं होतं, जे काही पाणी उरलं होतं त्याचा तो वापर करतो, कारण की दुसऱ्या दिवसाचा दिवस पूर्णपणे संपलेला असतो आणि त्या ठिकाणी आता पुन्हा रात्र झालेली असते. ॲरोनला आता 2 दिवसाची अगोदरची गोष्ट आठवते.
ज्यावेळेस त्याच्या आईचा फोन आला होता त्यावेळेस ॲरोननी आईला सांगितलं नव्हतं तो हॅकिंग आणि ट्रॅकिंगसाठी चालला आहे. कदाचित ॲरोननी जर आईला याबद्दल सांगितलं असतं तर ॲरोनची कधीच या जागेपासून सुटका झाली असती आणि त्याला आता त्या गोष्टीचा पश्चाताप होऊ लागतो. मित्रांनो, ही गोष्ट जेवढी ऐकायला सोपी वाटते तेवढीच थरारक घटना आहे. एखाद्या व्यक्तीच्या हातावरती खूप जास्त वजनाचा दगड पडलाय आणि आजूबाजूला फक्त डोंगराळ भागच आहेत, तिथे तुमचा आवाज ऐकण्यासाठी कोणी नाही. अशा ठिकाणी व्यक्ती कदाचित आपला जीव देखील गमावू शकतो. परंतु ॲरोनने अजून जिवंत राहण्याची जिद्द सोडली नव्हती. याशिवाय दुसरीकडं त्याची आई, मित्र त्याचा शोध घेत असतात, कारण की कोणालाही माहिती नव्हतं ॲरॉन नेमकं गेलाय कुठं. आणि ॲरॉनचा फोन लावला तरी देखील त्याचा मोबाईल आउट ऑफ कव्हरेज सांगायचं, कारण की त्या ठिकाणी त्याला मोबाईलला नेटवर्कच नव्हतं. आता ॲरॉन ज्या जागेवरती फसला होता त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशीची सकाळ देखील झाली होती. त्यावेळेस त्याला आठवतं त्याच्या बॅगेमध्ये एक दोरी आहे. तो उजव्या हाताने त्या दगडाला ती दोरी बांधतो आणि तो दगड बाजूला करण्याचा प्रयत्न करतो, परंतु दगडाचं वजन एवढं असतं की तो दगड थोडाही हलत नाही. 48 तास होऊन गेलेले असतात आणि ॲरॉनचा हात त्या भल्या मोठ्या दगडाखाली चेपलेला असतो. कदाचित ॲरॉनच्या हातामध्ये आता सेप्टिक व्हायला सुरुवात झाली असेल आणि त्याची पूर्ण ताकदही संपली होती, कारण की 2 दिवस झाले त्यांनी फक्त एकच टाइम जेवण केलं होतं आणि त्याच्या जवळचं पाणीही संपलं होतं. ॲरॉन ज्या ठिकाणी फसला होता त्या ठिकाणी सूर्याची किरणं फक्त काही तासच पडायचे, त्यानंतर त्या ठिकाणी पूर्ण अंधार व्हायचा आणि त्याच्या शरीरामधली पूर्ण ताकद संपली होती, कारण की 3 दिवस झाले तो एकाच जागेवरती उभा होता. त्याला धड खाली बसता येईना आणि झोपताही येईना आणि त्याचा उजवा हात कदाचित पूर्णपणे कामातून गेला होता. मित्रांनो, ॲरॉनच्या जागेवरती दुसरा कोणी व्यक्ती असता कदाचित तो या ठिकाणून जिवंत आला नसता, कारण की 3 दिवस न झोपता न बसता आणि ते पण हाताला खूप साऱ्या वेदना सहन करायच्या, कोणत्याही व्यक्तीला शक्य झालं नसतं. पण यावेळेस थकलेला ॲरॉन एक निर्णय घेतो, दगडाखाली चेपलेला हात तो आपण कापून टाकायचा तरच आपण जिवंत राहू शकतो. त्याच्याकडे जो चाकू होता त्याने तो आपला हात कापायला सुरुवात करतो, परंतु त्याच चाकूने त्यांनी अगोदर दगडावरती मारून मारून त्याची धार गमावलेली असते. त्यामुळे ॲरॉन तोच चाकू जेव्हा हातावरती लावतो आणि हात कापायला सुरुवात करतो, त्याच्या हाताची स्किन देखील कापत नाही, कारण की त्या चाकूला धारच राहिलेली नसते. आणि त्याच वेळेस तो कॅमेरा घेतो आणि रेकॉर्डिंग करतो आणि लोकांना सांगतो, कृपया एवढे स्वस्त टूल कधी मार्केटमधून विकत घेऊ नका, या टूलचा आपल्या जीवनात काही उपयोग होत नाही, हे टूल्स फक्त एक देखावा असतात. ॲरॉन आता या ठिकाणी पूर्णपणे वैतागलेला असतो, कारण की आता या ठिकाणी चौथ्या दिवसाची रात्र झालेली असते आणि त्यावेळेस रात्रीच्या वेळेस ॲरॉनला आपल्या जुन्या गोष्टी आठवतात, आपले आई-वडील, मित्र, बहिणी यांच्या जुन्या गोष्टी आठवायला सुरुवात होती. पाचव्या दिवसाला सुरुवात झाली. ॲरॉन त्याच जागी फसलेला होता. आता त्याच्या मनात वेगवेगळे विचार यायला सुरुवात झाली. तो कॅमेऱ्यासमोर काही बोलायचा आणि काहीही विचार करायचा आणि तो कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करतो, कदाचित मी या जागेवरून जिवंत वाचू शकणार नाही. आणि कॅमेऱ्यामध्ये तो सांगतो, तुम्ही अशा जागेवरती एकटे फिरायला जाऊ नका आणि जर फिरायला गेले तर आपल्या घरच्यांना सांगून जा. ॲरोन ज्या ठिकाणी फसलेला असतो त्या ठिकाणी आता 6व्या दिवसाची सुरुवात झालेली असते. तो पुन्हा एकदा विचार करतो आपला हात कापायचा. तोच चाकू घेतो ज्या चाकूची धार गेलेली असते. यावेळेस ॲरोन चाकूनी हात कापत नाही, तो चाकू आपल्या हातामध्ये खुपसवतो, परंतु हातामधून ब्लड यायला सुरुवात होती आणि पुढे त्याच्याकडून काही होत नाही. असा करून त्याचा तोही दिवस निघून जातो. तर 7व्या दिवसाची सकाळ उजडलेली असते आणि ॲरोनच्या हातामधून रक्त वाहत असते. तरी देखील त्याने हिंमत गमावलेली नसते आणि तो विचार करतो आपल्याला या ठिकाणावरून जिवंत निघायचं आहे. त्यासाठी आता तो ज्या ठिकाणी त्यांनी हातामध्ये चाकू मारलेला असतो त्याच्या विरुद्ध बाजूने तो सरकतो. ॲरोन विरुद्ध बाजूला जाताच त्याच्या हाताचा तुकडा पडतो. म्हणजेच ज्या दगडाखाली त्याचा हात चेपलेला असतो त्याच दगडाखाली त्याचा हात चेपून राहतो आणि ॲरोन त्या दगडापासून बाजूला होतो. एक हात तुटलेला होता, हातामधून रक्त येत होते, तरी देखील ॲरोन त्या डोंगराळ भागातून बाहेर येतो. त्याची तब्येत एवढी खराब झालेली असती त्याला चालताही येत नसतं, तरी देखील तो कसाबसा करून त्या डोंगराळ भागापासून जरा दूर चालतो आणि काही अंतर चालल्यानंतर त्याला दोन कपल दिसतात. ॲरोन त्या लोकांना आवाज देतो. ते दाम्पत्य ॲरोनचा आवाज ऐकताच त्याच्याकडे धावून जातात आणि त्याची अवस्था पाहताच पोलिसांना फोन करतात. तसेच त्याला मदत केली जाते आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं.
7 दिवस न अन्न न पाणी आणि दगडाखाली चेपलेला हा 27 वर्षे तरुण ॲरॉन रॉयल्स्टन हा जगाला शिकवून गेला, आपण किती कठीण काळामध्ये किंवा किती कठीण संकटामध्ये अडकलो असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आपली हिंमत हारायची नाही आहे आणि आपल्याला जिद्दीने पुढे जायचं आहे. ॲरॉन बरोबर ही घटना 2023मध्ये घडली होती आणि याच्यावरती एक चित्रपट देखील आला होता. त्या चित्रपटाचं नाव होतं 172 आवर्स, म्हणजे 172 तास. त्या चित्रपटामध्ये पूर्णपणे दाखवलेलं आहे ॲरोन कशा प्रकारे त्या ठिकाणी अडकतो आणि त्यामधून कसं बाहेर निघतो.